नाव? अमित. मला सांगा, पेशवाई या शब्दाचा अर्थ किंवा गादीचा अर्थ काय? पेशवा पद म्हणजे नेमकं काय?
पेशवाई maharashtra इतिहासमध्ये जुने राजा होते, हे माहिती आहे एवढं.
बरं, पण या पेशवे पदाचा अर्थ काय?
पेशवा म्हणजे पेशवा ह्या महाराष्ट्रामध्ये राज केले होते.
शिवाजी महाराजांनी ही गादी देऊ केली होती त्यांना, हे पद हे देऊ केलं होतं.
अच्छा, त्यांना हो दिले होते. अच्छा, शिवाजी नंतर शिवाजी
शिवाजींच्या नंतर किंवा शिवाजी असताना सुद्धा होते पेशवे.
दिले होते. ठीक आहे, मला काय एवढं.
नाही, ठीक आहे, चांगलं आहे. मग काय आम्हाला काय फरक पडतो, चांगलंच आहे की. कुठे बिघडलं आमचं काही? आमचं कुठे अडतंय आमचा इतिहास आम्हाला माहिती नसला तर, असा लोकांचा अप्रोच आहे. दादा या ना पुढे. नाव तुमचं?
माझं नाव सुरेश ढवळे.
सुरेश दादा, मला सांगा, पेशवे पदाचा अर्थ माहिती आहे तुम्हाला?
पेशवाई आता ती पुण्यापासून चालू झालेली आहे.
पुण्यापासून चालू झालेली आहे. कुणी पेशवे पद देऊ केलं होतं बरं?
आता इथे काय आम्हाला सांगताना इतिहास काय आम्हाला सांगता येणार नाही.
का बरं?
आता परत कुठे मागे यायचं, कुठे शिवाजी महाराज सांगू शकतो पण पेशवाईचा नाही सांगता येणार.
कोणाचा इतिहास? पेशवाई त्यांच्या नंतर त्यांच्या वेळेलाच तर सुरू झाली होती.
हा झाले, हा दिले आहे बरोबर आहे, पण आता काय.
महाराजांनीच तर हे पद दिलं होतं. आपलाच इतिहास आहे ना, महाराष्ट्राचा इतिहास आहे ना, माहित कसं नाही आपल्याला?
हो हो आहे ना, नाही, माहीत आहे, माहीत नाही असं नाही, पण ते आता इतिहास बघावा लागेल परत मागे जाऊन.
मग बघा घरी जाऊन नक्की, आणि हे सगळं आपल्या नातवांना, आपल्या मुलांना शिकवा.
येस येस येस,
बाबांनो, हा आहे आपला इतिहास.
बरोबर आहे.
हरकत नाही. मी इथे उत्तर सांगते आता. पेशवे पद म्हणजे पंतप्रधान पद. महाराजांचे पंतप्रधान म्हणजे पेशवे पद असं निर्माण केलं होतं आणि त्या बाजूचं ते पद होतं पेशवाई. आणि जे जेवढे पेशवे होऊन गेले ते सगळे पराक्रमी होते.
हो हो.